आमचं YouTube channel subscribe पण वाढवावं लागेल काय सर?
अय मॅडम, या बाय.
चालतंय, काय नाही.
या सर, या.
तुम्ही फारच त्रास घेतला. एवढं करायची काय आवश्यकता?
मफलर.
धन्यवाद, धन्यवाद सर्वांचे.
मी आमच्या जिल्ह्यात आला म्हणून. नमस्कार, मी Nilesh Vasave. उद्या 13 जुलैचा जो कार्यक्रम आहे, आदरणीय तुकाराम बाबा आपल्या इथं जळगाव नंदुरबार जिल्ह्यात येत आहे, त्याचे नियोजन बैठक लावली आम्ही नंदुरबारला. तर आपले जे तालुक्याचे सगळे प्रतिनिधी हे आज आले आहे. उद्याचे नियोजन ते सुरूप व्हायला पाहिजे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हायला पाहिजे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हायला पाहिजे, नियोजित व्हायला पाहिजे. यासाठी आपल्या सोबतीला लातूर जिल्ह्याहून प्रथमेश सर आले आहे आणि पुणे जिल्ह्याहून सागर सर आले आहे. यांच्या सहकार्याने, मार्गदर्शनाने आपण पुढच्या कार्यक्रमाचे नियोजन करणार आहोत आणि आपले जे नंदुरबारचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना देखील ते मार्गदर्शन करणार की कार्यक्रमाचे उद्देशापासून तर आपला कार्यक्रम सक्सेसफुल कसा करायचा आणि प्रशिक्षणार्थ्यांना जागृत करून जे त्यांच्या कायमस्वरूपीचे रोजगाराचे प्रश्न आहे त्या गोष्टीसाठी आपण जे उद्या 13 जुलै जे एकत्रित होत आहे तर ते संघटित कसं होणे, पुढची संकल्पना कसं काय नियोजित करणे व आपल्या कार्यक्रम जे बाबा आदरणीय तुकाराम बाबा आपल्या नंदुरबार जिल्ह्यात येत आहे हे सुनियोजित कसे होणे यासाठी आज आम्ही नंदुरबारचे प्रतिनिधी उपस्थित आहेत, तसेच एक इतर जिल्ह्याचे जे प्रतिनिधी आलेले आहेत ते उपस्थित आहेत. तसं म्हणून मी नंदुरबारच्या प्रशिक्षणात सांगू इच्छितो की सर आहे हे 500-600 किलोमीटरवरून आपल्या दारी आले आहे. आपल्या कार्यक्रमात सुनियोजित व्हायला पाहिजे म्हणून आपल्या नंदुरबारचे प्रशिक्षणार्थी उद्याच्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं. आपले जे रोजगाराचे प्रश्न आहेत ते बाबांच्या निदर्शनात आणून कायमस्वरूपीचे रोजगाराचे प्रश्न सुटायला पाहिजे या हेतूने आपण जो मेळावा घेतला आहे त्यासाठी आपण नंदुरबारच्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहायचं आहे. स्थळ आहे गजानन महाराज मंगल कार्यालय, मिराज सिनेमाच्या मागे. तर लवकर 10 वाजेच्या आत सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी नंदुरबारात पोहोचणे आणि या कार्यक्रमात सहभागी होणे आवश्यक आहे. सगळ्यांना जय जोहार, जय महाराष्ट्र.